नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनची सुरुवात या घडीच्या एक मोठ्या महत्त्वाच्या बातमीनं. युतीमध्ये सध्या खाते वाटप आणि मुख्यमंत्री पदावरून तणाव सुरू असल्याचं बघायला मिळतं आणि अशातमध्ये शिवसेनेच्या जनसंपर्क खात्याकडून एक व्हिडिओ माध्यमांना पाठवण्यात आलेला आहे. पण महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ना 50-50च्या फॉर्म्युलाचा उल्लेख आहे ना मुख्यमंत्री पदाचा उल्लेख. तर या दोन्ही बाबींवरती सेनेकडून मौन पाळण्यात आलंय. या घडीची एक मोठी महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सत्ता स्थापनेच्या दृष्टिकोनातून एकीकडे वर्षा बंगल्यावरती बैठक सुरू आहे, तर तिथेच शिवसेनेत देखील अस्वस्थता आहे आणि त्यांच्याकडून आपल्या 50-50च्या मागणीवरती, 50-50 फॉर्म्युल्याच्या मागणीवरती ते ठाम असल्याचं बघायला मिळते. अशातच मुख्यमंत्र्यांचा एक जुना व्हिडिओ समोर आलेला आहे. फेब्रुवारी 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीआधी युतीची घोषणा झाली होती आणि तेव्हाचा मुख्यमंत्र्यांचा हा बाईट असल्याचं कळतंय आणि तोच सेनेच्या जनसंपर्क खात्यानं माध्यमांना पाठवलंय. तर या बाईटमध्ये, या व्हिडिओमध्ये नेमकं मुख्यमंत्री काय म्हणतायत हे देखील आपण पाहणार आहोत. तर बघूयात मुख्यमंत्री या व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हणतायत.
पुन्हा मला निवडून देईल त्यावेळी पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर पद आणि जबाबदाऱ्या याची समानता राखण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे आणि त्या दृष्टीनं जे पद आणि जबाबदाऱ्या ज्या सांभाळण्यात येतील त्याही समान पद्धतीनं सांभाळण्यात येतील, हाही निर्णय या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि मला असं वाटतं की एकूणच आमच्याकरता आता या बाकी गोष्टी गौण आहेत. याच्यामध्ये काही जर कुठे कन्फ्युजन तयार झालं तर माननीय उद्धवजी आणि माननीय अमित भाई हे दोघं सक्षम आहेत, ते निर्णय घेऊ शकतात, ते निर्णय घेतील, तो अंतिम निर्णय असणार आहे. पण कुठलंही कन्फ्युजन आता आमच्यामध्ये नाही. आम्ही सगळ्या गोष्टी नीट चर्चा करून या ठिकाणी त्याचा निर्णय केलेला आहे. ज्या गोष्टी तुम्हाला सांगता येतील त्या सांगितलेल्या आहेत. काही गोष्टी कालांतराने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, कारण एवढी यादी काही वाचता येत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज आमच्या सगळ्यांकरता हा एक अत्यंत आनंदाचा दिवस आहे की पुन्हा एकदा व्यापक जनहिताकरता आणि त्यासोबत राष्ट्रीय विचाराचे पक्ष हे या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. मी या निमित्ताने माननीय उद्धवजींचे आभार मानतो, माननीय अमित भाईंचे देखील आभार मानतो.
तर पद आणि जबाबदाऱ्या समान पद्धतीने सांभाळल्या जातील असं स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री बोलताना दिसत आहेत. मग पद आणि जबाबदाऱ्या नेमक्या अशा कोणत्या की ज्या समान पद्धतीने सांभाळल्या जातील एकीकडे, आणि प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी या संदर्भात अधिक तपशीलवार माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. प्रणाली, हा जुना व्हिडिओ या ठिकाणी सेनेने समोर आणलेला आहे. नेमकं मुख्यमंत्र्यांना काय म्हणायचं आणि आता नेमकं भाजपच्या गोटातून काय कळतंय?
स्वाती, हा व्हिडिओ आत्ता जारी करून कुठे ना कुठे शिवसेनेने एक टायमिंग साधण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरा महत्त्वाचं म्हणजे एक प्रेशर क्रिएट करण्याचा सुद्धा हा प्रयत्न आपल्याला म्हणावा लागेल.
हो हो
हा जो व्हिडिओ आहे हा लोकसभेच्या वेळेला जी काही चर्चा झाली होती त्याच्यानंतरचा मुख्यमंत्र्यांचा हा व्हिडिओ आहे. तो आजच शिवसेनेच्या जनसंपर्क खात्याच्या वतीनं सगळ्या वृत्तपत्रांना आणि सगळ्या वृत्तवाहिन्यांना पाठवण्यात आलेला आहे. याच्यावरून स्पष्ट दिसून येतं की मुख्यमंत्री काय बोलले होते हे दाखवण्याचा एक प्रयत्न आहे.
हम्म बरोबर.
खाली कॅप्शन सुद्धा देण्यात आलंय, याद करो जुबानी असं.
हम्म
याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्री तुम्ही काय बोलले होते हे आठवा.
हम्म हम्म हम्म
परंतु कुठे हा जर आपण पूर्ण जर व्हिडिओ बघितला तर त्या व्हिडिओमध्ये 50-50 असा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी कुठेही केलेला नाहीये.
बरोबर.
प्रत्येक पक्ष हा त्याला अपेक्षित असलेलं उत्तर या मुख्यमंत्र्यांच्या भाषणातून काढू इच्छितो असं दिसतंय.
हम्म
शिवसेनेला जे अपेक्षित आहे की 50-50 असं म्हणालेत मुख्यमंत्री, पण आपण जर त्या बाईटमध्ये बघितलं, त्या मुख्यमंत्र्यांच्या संभाषणात बघितलं तर कुठेही असं दिसत नाहीये की त्यांनी 50-50 या शब्दाचा उल्लेख केलेला नाहीये.
हम्म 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 हम्म
त्याचबरोबर मुख्यमंत्री पद या पदाचा सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला नाहीये.
हो हो
त्यामुळे हे जे काही केलं जात आहे ते कुठे ना कुठे भाजपवर एक दबाव आणण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या वतीने केला जातो असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म
मुख्य म्हणजे हा संपूर्ण जो बाईट आपण बघितला तर त्याच्यामध्ये कुठेही मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री या पदाचा उल्लेख नाहीये, त्याचबरोबर 50-50 या शब्दाचा सुद्धा उल्लेख नाहीये.
हम्म हम्म अगदी. या संदर्भात शिवसेनेकडून काय स्पष्टीकरण नेमकं देण्यात आलंय, त्या संदर्भात काही अपडेट आपल्याकडे? प्रणाली, हा व्हिडिओ जरी त्यांनी आता या ठिकाणी जाहीर केला असला, समोर आणला असला, तरी त्या संदर्भात शिवसेनेकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का?
स्पष्टीकरण असं नाही, परंतु स्पष्ट शब्दात असं त्यांच्याकडून जर त्यांच्या जनसंपर्क खात्याच्या वतीनं जर हा संपूर्ण व्हिडिओ सगळ्या वृत्तवाहिन्यांना आणि वृत्तपत्रांना पाठवला जातोय, स्वतः संजय राऊत सुद्धा बोलताना हा व्हिडिओ जर वारंवार दाखवत असतील तर याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना हे कुठे ना कुठे एक दबाव तयार करायचा आहे.
हम्म हो. हम्म
ज्याला आपण निगोसिएशन असं म्हणतो, त्या निगोसिएशनमध्ये आपण वरचढ राहावं असा प्रयत्न शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी केला जातो असं आपल्याला दिसून येत आहे.
हम्म हम्म
पुन्हा एकदा मी सांगेन की आपण जर हा संपूर्ण मुख्यमंत्री जे काही बोललेला आहे तो जर व्हिडिओ जर आपण पूर्ण बघितला तर कुठेही त्यांनी 50-50 या शब्दाचा वापर केलेला नाही आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर मुख्यमंत्री या शब्दाचा सुद्धा वापर जो आहे तो त्यांच्या वतीनं करण्यात आलेला नाहीये.
हम्म हम्म
समसमान वाटप करण्याचा निर्णय आम्ही घेतोय असं जरी त्यांनी म्हटलेलं असलं तरी त्याचा अर्थ प्रत्येकाला स्वतःला अपेक्षित असा तो काढू शकतो.
हम्म हम्म
म्हणजे जर जागा प्रत्येकाच्या जागा किती येतात यानुसार जागांचं वाटप केलं जाईल असाही जर अर्थ काढायचा झाला तर तो निघू शकतो.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे हा केवळ एक दबाव वाढवण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या वतीनं केला जातो आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म अगदी प्रणाली, आणि आपल्यासोबत भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय सर देखील असणार आहे. मात्र त्याआधी पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना ऐकूयात की नेमकं मुख्यमंत्री काय म्हणाले होते त्या व्हिडिओमध्ये.
पुन्हा आम्हाला निवडून देईल तेव्हा पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर पद आणि जबाबदाऱ्या याची समानता राखण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे. आणि त्या दृष्टीनं ज्या पद आणि जबाबदाऱ्या ज्या सांभाळण्यात येतील त्याही समान पद्धतीनं सांभाळण्यात येतील, हाही निर्णय या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि मला असं वाटतं की एकूणच आमच्याकरता आता या बाकी गोष्टी गौण आहेत. याच्यामध्ये काही जर कुठे कन्फ्युजन तयार झालं तर माननीय उद्धवजी आणि माननीय अमित भाई हे दोघं सक्षम आहेत, ते निर्णय घेऊ शकतात, ते निर्णय घेतील, तो अंतिम निर्णय असणार आहे. पण कुठलंही कन्फ्युजन आता आमच्यामध्ये नाही. आम्ही सगळ्या गोष्टी नीट चर्चा करून या ठिकाणी त्याचा निर्णय केलेला आहे. ज्या गोष्टी तुम्हाला सांगता येतील त्या सांगितलेल्या आहेत. काही गोष्टी कालांतराने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, कारण एवढी यादी काही वाचता येत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज आमच्या सगळ्यांकरता हा एक अत्यंत आनंदाचा दिवस आहे. की
तर मुख्यमंत्री नेमकं काय म्हणालेले आहेत ते आपण ऐकलेलं आहे आणि या संदर्भात भाजपची प्रतिक्रिया देण्यासाठी भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये सर आपल्या सोबत आहेत. उपाध्याय सर, जरा याद करो जुबानी असं म्हणत माध्यमांना खरं तर हा व्हिडिओ या ठिकाणी शिवसेनेच्या जनसंपर्क खात्याकडून देण्यात आलेला आहे. नेमकं शिवसेनेला काय म्हणायचंय आणि आपली काय नेमकी प्रतिक्रिया पहिली?
नाही, शिवसेनेने काय म्हणायचं हा शिवसेना त्यांचा पक्ष आहे, त्यामुळे ते म्हणू शकतात आणि त्या म्हणण्याबद्दल काही कोणाला आक्षेप असण्याचं कारण नाही. मुळामध्ये नव्या सरकारचं गठन होताना ज्या काही गोष्टी ठरतील त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अमित शहा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे कार्यकारी अध्यक्ष उद्धव ठाकरे हे सगळे तिघे मिळून एकत्र बसून पुढचा मार्ग काढतील, निर्णय घेतील आणि तो जो निर्णय घेतील तो योग्य निर्णय असेल याबद्दल आमच्या मनात शंका नाही. त्यामुळे ज्याला काय म्हणायचं आहे तो शेवटी प्रत्येक जण म्हणू शकतो, प्रत्येकाचा अधिकार आहे. आमच्या पुरती भूमिका कायम आहे. आमचे तीन नेते एकत्रित बसून निर्णय करतील आणि आमचा आमच्या नेत्यावर विश्वास आहे.
पण केशव सर, सतत संजय राऊतांनी देखील म्हटलेलं आहे की जे ठरलं होतं तेच झालं पाहिजे आणि 50-50चा फॉर्म्युला.
मला असं वाटतं ते तिघाच ठरलं होतं, ते तिघच होते एकत्र, त्यामुळे तिघात जे ठरलं असेल ते पुन्हा पुन्हा बसतील, पुन्हा चर्चा करतील आणि मार्ग काढतील. आमचा आमच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे योग्य मार्ग निघेल.
बर, पण एक प्रवक्ते म्हणून आपण 50-50च्या फॉर्म्युला संदर्भात काय सांगाल?
मी सांगितलं ना तुम्हाला की या संदर्भामध्ये फक्त जे बैठक झाली त्यामध्ये तिघच होते.
बर
आता जर पुन्हा काही चर्चा झाली तर त्या तिघांमध्ये चर्चा होईल आणि मार्ग निघेल जो काय असेल तो.
बर बरं केशव सर, खूप खूप धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेसाठी.
तो तुमच्यापर्यंत येईल.
आपण News18 लोकमतला जी प्रतिक्रिया दिली त्यासाठी. तर एकूणच आपण पाहतोय आता हा जो व्हिडिओ या ठिकाणी शिवसेनेच्या जनसंपर्क खात्याकडून देण्यात आलेला आहे, त्यानंतर आता भाजपची ही प्रतिक्रिया आपण पाहिली आहे. आणि यानंतर बघणार आहोत पुढची महत्त्वाची बातमी. 1 किंवा 2 नोव्हेंबरला अमित शहांचा मुंबई दौरा असणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. खरं तर काही वेळापूर्वीच आपण पाहिलं मुख्यमंत्र्यांनी अमित शहा मुंबई दौऱ्यावर येणार नसल्याचं म्हटलं होतं, मात्र आता जी माहिती आपल्या हाती आली आहे त्यानुसार 1 किंवा 2 नोव्हेंबरला अमित शहांचा मुंबई दौरा असणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. सेना भाजपच्या फॉर्म्युल्यावरती चर्चा करण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी एकूणच हा दौरा अमित शहांचा असणार आहे. विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला माहिती देतात. विवेक, खरं तर मुख्यमंत्री म्हणाले की अमित शहा दौऱ्यावर येणार नाहीत, मात्र आता जी माहिती कळतीये त्यानुसार ते मुंबईच्या दौऱ्यावर येणार आहेत.
भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ नेत्याची निवड उद्या मुंबईमध्ये होणार आहे आणि त्या बैठकीसाठी अमित शाह हे मुंबईत उद्या येतील अशी सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते गिरीश व्यास यांनी माहिती दिली होती.
हम्म
मात्र उद्या दौरा अमित शाह यांचा होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आपल्याला जी नव्याने माहिती मिळते आहे त्याच्यानुसार 1 किंवा 2 नोव्हेंबरला अमित शाह हे मुंबई दौऱ्यावर येतील आणि या दौऱ्यादरम्यान भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षातलं सत्ता वाटपाचं सूत्र काय असेल या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब होईल अशी आपल्याला माहिती कळते आहे.
हम्म हम्म
त्यानंतर 3 नोव्हेंबर नंतर शपथविधी पक्ष आणि शिवसेना या दोन्ही
हम्म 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 अगदी विवेक, धन्यवाद या माहितीसाठी. बघूयात पुढची बातमी. अडीच अडीच वर्ष भाजप शिवसेनेत मुख्यमंत्रीपद वाटपाची चर्चा ही मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाली नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याच्या चर्चेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कुठेही सहभागी नव्हते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर तिथेच युतीबद्दल शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी महत्त्वाचं विधान केलंय. आधी ठरलं तेच झालं पाहिजे असं राऊत म्हणाले. आमच्याकडे अन्य पर्याय आहेत पण आम्ही तसं करणार नाही, आम्ही सत्तेचे भुकेलो नाही असं ते म्हणालेत. आणि त्यासोबतच भाजपच्या हालचालींवरती आमचं लक्ष आहे असं मत शिवसेना प्रवक्ते संजय राऊतांनी व्यक्त केलंय. आणि या महत्त्वाच्या राजकीय बातमीसोबतच एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News18 Lokmat. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आता बघणार आहोत राज्यभरातील अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सरकारला काहीही विचारलं तरी त्यांच्याकडून 370 हेच उत्तर येतं आणि त्यामुळे देशातील जनतेसमोर असलेले मूलभूत प्रश्न सुटतील का असा सवाल शरद पवारांनी केलाय. महत्त्वाच्या मुद्द्यांवरून लोकांचे प्रश्न इतर ठिकाणी वेधण्याचा सरकारचा प्रयत्न अर्थव्यवस्थेला घातक असल्याचा इशारा देखील पवारांनी दिलाय. लवकरच रामजन्मभूमीबाबतचा कोर्टाचा निर्णय येणार आहे आणि त्यावरून देखील लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता पवारांनी बोलून दाखवली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि कुटुंबियांनी आज बारामतीच्या त्यांच्या निवासस्थानी भाऊबीज साजरी केली. गोविंदबाग इथे शरद पवार, अजित पवार आणि रोहित पवारांना बहिणींनी ओवाळलं आणि त्यांचं औक्षण करून भाऊबीजेचा सण साजरा केला. गेल्या 5 वर्षांमध्ये राज्यात दुर्दैवानं प्रगती झाली नाही, पण पुढच्या 5 वर्षांमध्ये तरी राज्याची प्रगती व्हावी, जे काम इतक्या वर्षांमध्ये होऊ शकलं नाही ते आता व्हावं अशी अपेक्षा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरमध्ये भाऊबीज साजरी केली. त्यांची बहीण दुर्गाताई तांबे यांनी त्यांचं औक्षण केलं.
यवतमाळ जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून परतीच्या पावसानं चांगलंच थैमान घातलंय. उमरखेड, महागाव, दारव्हा, पुसद या तालुक्यांमध्ये सोयाबीन, कापूस या पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सध्या सोयाबीनच्या पिकांची कापणी सुरू असून शेतामध्ये सोयाबीनची गंजी लावण्यात आली. मात्र गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसानं पीक पूर्णतः भिजून गेलंय. काही ठिकाणी तर सोयाबीनला कोंब देखील फुटले. त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालाय. यवतमाळ सारखीच परिस्थिती वाशिम जिल्ह्यात देखील बघायला मिळते. पावसाच्या कहरामुळे खरीपाची सोयाबीन, ज्वारी, कपाशी आणि इतर पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झाल्यामुळे त्याची नोंद करण्यासाठी शिरपूर आणि मालेगाव तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकरी मालेगावच्या कृषी अधिकारी कार्यालयात गेले होते. मात्र त्या ठिकाणी कृषी अधिकारी यांचं कार्यालय बंद असल्यानं त्यांना ताटकळत तासनतास बाहेरच उभं राहावं लागलं. ऑक्टोबर महिन्यातील सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळावी म्हणून शेतकरी जीवाचा आटापिटा करतायत. शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल शासनाच्या आदेशालाही कृषी विभाग जुमानत नसल्यानं कृषी कार्यालय बंद ठेवण्याचा प्रकार या ठिकाणी घडलाय. मालेगाव शहरातील संगमेश्वरसह इतर भागात दिवाळीतही महापालिकेनं 5 दिवसांपासून पाणी पुरवठा केलेला नाहीये आणि त्याचमुळे महिला संतप्त झाल्या होत्या. त्यांनी हंडा मोर्चा काढून मोसम पुलावरून रास्ता रोको केला. यावेळी महिलांनी रिकामे हंडे वाजवत जोरदार घोषणाबाजी करत आपला आक्रोश व्यक्त केलाय. आंदोलनामुळे वाहतूक देखील ठप्प झाली होती. तर रास्ता रोको करण्यात आल्याचं कळताच महापालिकेचे अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या महिलांची समजूत काढत तातडीनं पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर या आंदोलक महिलांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. डेंग्यूच्या साथीनं सांगलीच्या जतमध्ये थैमान घातलंय. डेंग्यूमुळे 2 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये एक तरुण आणि चिमुरडीचा समावेश आहे. तर 4 जणांना डेंग्यूची लागण झाली आणि त्यांच्यावरती सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सागर शिवरसन आणि वय या 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. तर त्याच ठिकाणी कल्याणी पाटील या 6 वर्षीय मुलीचा देखील मृत्यू झालाय. त्यांच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असतानाच पेशी कमी होऊन प्रकृती खालावल्यानं दोघांचा मृत्यू झालाय. डेंग्यूच्या साथीमुळे जत शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. जालन्यातील शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंना रक्तानं पत्र लिहिलंय. जालन्यामधील घनसावंगी मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार हिकमत उढाण यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आणि ते गेल्या 30 वर्षांपासून तालुक्यामध्ये संघटन मजबूतीचं काम करतायत. मात्र याही वर्षी पराभव झाला आणि त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यावं अशा आशयाचं हे पत्र शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंना रक्ताने लिहिलंय. जुना जालना भागातील नूतन वसाहतमध्ये असणारं maharashtra बँकेचं ATM machine अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना घडली आहे. चोरट्यांनी ATM machine पळवून नेत ATM केंद्राचं नुकसान केलं आणि त्या ATM मध्ये किती रक्कम शिल्लक होती हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. डोंबिवली स्टेशन परिसरात फेरीवाल्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. स्टेशन रोडवर हा राडा झालाय. फेरीवाल्यांच्या हाणामारीत महिलाही जखमी झाल्याचं कळतंय. गेल्या 4 दिवसांमधली खरं तर हाणामारीची ही दुसरी घटना असल्याचं कळतंय.
काश्मीरच्या सोपोर इथे काल दहशतवाद्यांनी ग्रेनेड हल्ला केला होता आणि या हल्ल्याचं CCTV समोर आलंय, ज्यामध्ये भर रस्त्यावरती दहशतवादी ग्रेनेड फेकून पळताना दिसत आहेत. दहशतवाद्यांनी केलेल्या या हल्ल्यात 19 जण जखमी झाले होते. आणि देशभरातील या बातम्यांसोबतच स्पीड news या बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18Lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता या घडीची आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे ओला दुष्काळाचा सामना करणाऱ्या भागांमध्ये जाऊन दौरा करणार आहेत. शेतकरी आणि मच्छीमारांना भेटून त्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी त्यांचा हा दौरा असल्याचं कळतंय. 31 ऑक्टोबर रोजी हा त्यांचा दौरा असणार असून त्या दरम्यान आदित्य ठाकरे जे आहेत ते लांजा, राजापूर, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी आणि वेंगुर्ला या ठिकाणी भेट देणार असल्याची माहिती आपल्या हाती आली आहे. उदय जाधव आमचे प्रतिनिधी अधिक तपशील देत आहेत. उदय, नेमकं काय स्वरूप आदित्य ठाकरेंच्या या दौऱ्याचं?
स्वाती, आपण बघितले की युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा हा दुष्काळ दौरा असणार आहे, हा ओला दुष्काळाचा दौरा असणार, कारण आपण बघितले की क्यार या चक्रीवादळाने कोकणामध्ये मोठं नुकसान केलेलं आहे.
हम्म
सह्याद्रीच्या रांगांमध्ये जिथे भात शेती मोठ्या प्रमाणात पिकवली जाते, अगदी हातातोंडाशी आलेलं पीक जे आहे ती मुसळधार पावसाने वाया गेलेलं आहे.
हम्म हो
क्यार चक्रीवादळामुळे मच्छीमारांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. अगदी लांजा तालुका असून ते कणकवली, वैभववाडी, सावंतवाडी, वेंगुर्ला या तालुक्यांमध्ये आदित्य ठाकरे यांचा दौरा असणार आहे. यावेळेला ते शेतकरी आणि मच्छीमारांना देखील भेटी घेणार आहेत.
हम्म
राज्यामध्ये सध्या निवडणुका झालेल्या आहेत, सत्ता स्थापनेची सध्या घाई गडबड सुरू आहे, रस्सीखेच सुरू आहे राजकीय, आणि अशा परिस्थितीमध्ये बघितलं आपल्याला की राजकीय नेते निवडणुका झाल्यानंतर मतदारांकडे, जनतेकडे फारसे फिरकत नाही. मात्र युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी कुठेतरी याला छेद दिलेला आहे आणि निवडणुकीनंतर ते ओला दुष्काळ दौरा करतायत. आता या ओला दुष्काळानंतर तिथलं जे नुकसान भरपाई आहे ते शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी आदित्य काय ठाकरे करतायत हे बघावं लागेल आता.
हम्म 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 अगदी उदय, त्यामुळे आदित्य ठाकरेंचा हा दौरा शेतकऱ्यांसाठी किती मदतगार ठरेल हे बघावं लागेल. धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता बघणार आहोत देशभरातील आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी न्यायमूर्ती S.A. Bobde यांना भारताचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्याच्या वॉरंटवर स्वाक्षरी केली. न्यायमूर्ती बोबडे 18 नोव्हेंबर 2019 रोजी सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारणार आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये स्थानिक देवतांना प्रसन्न करण्यासाठी एकमेकांवर दगडफेक केली जाते. शिमल्यातील धामी गावात ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे, ज्यामध्ये अनेक लोक सहभागी होतात. इस्लामिक स्टेटचा म्होरक्या अबू बकर अल बगदादी याला ठार मारल्यानंतर अमेरिकन सैन्याच्या दुसऱ्या हल्ल्यात अबू हसन अल मुजाहिर हाही ठार झाल्याचा दावा करण्यात आलाय. अमेरिकेनं केलेल्या हवाई हल्ल्यात मुजाहिर मारला गेल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय आणि अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते हुसेन नासिर यांनी दिली आहे. दिल्लीमधील दिवाळीनंतरची हवा गुणवत्ता पातळी ही गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक चांगली असल्याचं आढळून आलंय. दिल्लीतील पर्यावरण मंत्री कैलाश गहलोत यांनी ही माहिती दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी लोकांनी फटाक्यांचा वापर कमी केल्याचं कळतंय.
बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये आज भाऊबीज पहाटचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या मुंबई नाका युवक मित्र मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचं इथे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पहाटच्या कार्यक्रमात सारेगमप फेम अमृता नातू, चैतन्य कुलकर्णी आणि नटरंग फेम ढोलकी वादक कृष्ण मुसळे यांनी आपल्या सादरीकरणानं प्रेक्षकांची मनं जिंकली. तर यावेळी अनेक सुंदर गाणी सादर करण्यात आल्यामुळे नाशिककरांची आजची पहाट स्वरमय झाली. आणि भाऊबीज पहाटच्या नाशिकमधल्या बातमीसोबतच स्पीड news या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेचच परत येतोय. बघत रहा फक्त News18 Lokmat.